बेकरी हल्ला प्रकरणी प्रथम चार तर नंतर दोन आरोपींचे जामीन अर्ज न्यायालयाने फेटाळले. ahmednagar येथील विशेष जिल्हा न्यायाधीश क्रमांक चार एम एच शेख यांनी बेकरी हल्ला प्रकरणातील आरोपी साहिल मंगेश पवार व कुणाल सचिन खंडेलवाल अशा दोन आरोपींचा जामीन अर्ज फेटाळून लावलाय. बेकरी हल्ला प्रकरणामध्ये अटक करण्यात आलेले सहा आरोपी हे न्यायालयीन कोठडीमध्ये आहेत. त्यांच्या वतीने चार आरोपींचे जामीन अर्ज एकोणतीस जुलै रोजी ठेवण्यात आले होते. त्यामध्ये फिर्यादीच्या बाजूने ॲडव्होकेट संकेत नंदू बारसकर यांनी सविस्तर लेखी म्हणणे देऊन तोंडी युक्तिवाद केला असता न्यायालयाने सदर चारही आरोपींचे जामीन अर्ज रद्द केले होते. उर्वरित दोन आरोपींचे जामीन अर्जावर सुनावणी होती. त्यामध्ये देखील फिर्यादीतर्फे म्हणणे देऊन तोंडी युक्तिवाद केला असता सदर आरोपींचा गुन्ह्यात सहभाग असून फिर्यादीस जीवे मारण्याच्या हेतूने आरोपींनी मारहाण केली आहे. सदर आरोपींचे जामीन अर्ज रद्द होऊन आरोपींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी ॲडव्होकेट संकेत बारसकर यांनी न्यायालयास केली. त्यावर आरोपी पक्षाने तीव्र विरोध करत परंतु सर्व बाबींचा विचार करून त्यावर आरोपी पक्षाने तीव्र विरोध दर्शविला, परंतु सर्व बाबींचा विचार करून न्यायालयाने उर्वरित दोन्ही आरोपींचा जामीन अर्ज एक ऑगस्ट रोजी फेटाळून लावलाय. सदर प्रकरणात कासेम कासार यांच्या वतीने ॲडव्होकेट संकेत बारसकर यांनी काम पाहिले. त्यांना advocate Prakash Sawant, advocate Swapnil Kharat, advocate Akash Kolkar यांनी सहकार्य केले. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.